ए संदेश चल लवकर, झोपत उठलाय शेठ. संदेश
On fire. Oh my God.
हे दोघं आपली वाट बघतायत. काय विशेष चर्चा? चल आयला नको करू सर.
पावसाला छत्री घेतली, छत्री ठेवलं बापाला, बापाचं सुटला कसा
हे पण टाकणार मी.
मग काय सांगायचं तुम्हाला, आजूबाजूला टाकून वगैरे घेतली असते.
चला आणि आता आपण असंच भटकंतीला आलोय जरा रानात. हो जरा काय विषय काय भेटतंय नाही भेटतंय. आणि मुस्लिम शेठ आणि संदेश शेठ गेल्या हा गेल्या टायमासारखं.
आम्ही चाललो खजाने के शोध में. यहाँ पे सुना था हमने कि तीन झाड़ के पास बहुत बड़ा खजाना है और हम छतरी लेके, फावड़ा लेके, फावड़ा देखो, फावड़ा फावड़ा देखो अपना, ये फावड़ा लेके हम जा रहे हैं.
<laughs> हा ये देखो हे फावडा बिवडा जा रे. काय नाही, संडे आज आणि त्याच्यामुळं आपण असंच बोला एक फेरफटका मारून यावा म्हणून फेरफटका मारायला आलोय.
ते आपली छत्रीचं झाड दाखवा. पावसात हा झाड काम काम उपयोगी पण दाखव, ते दाखव.
आणि हा आणि हा छत्री छत्री बनवायला झाड सागाचं झाड आहे. <laughs> सागाचं झाड जरा छत्री बित्री म्हणजे असं पाऊस आल्याच्या नंतर छत्रीचं काम करते, म्हणजे थोडं थोडंसं वाचवतं आपल्याला पाण्यापासून.
आमच्या सर संदेश
आणि ही तीन झाडं हो, हे निशाणी आमची तीन झाडं,
तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो की हे जे तीन झाडं आहेत, झाडं दाखव त्यांना.
हे झाडं
हे जे तीन झाडं आहेत इथं तीन टकले राहत होते, ते ही एक एक झाडावर एक एक टाकला आणि ह्याच्यावर ते झोका केला या झाडावर, या झाडावर.
चालता चालतं ना या झाडावर.
आता आम्ही त्यांना बघायला आलोय तर ते तीन टकले गेलेच पुढे.
हा
तिथे एक सोन्याचं झाड होता, दसऱ्याला आम्ही इथून सोनं घेऊन जायचो, तो काय आता दिसत नाही, तो झाड विलुप्त झालाय.
म्हणजे झाड विलुप्त झालंय.
त्या तीन टाकल्यांनी फार सोना विकून खाल्लाय. आम्हाला गरिबी आली त्या सोनं सगळं विकल्यामुळं.
चला बघू आता पाऊस आलाय. हे घ्यायचं का बस झालं?
आपला कसं झाड बघा इकडं असं पद्धतशीर लावलेलं आहे आपण.
मच्छर चावलं काय माहिती. झाड लावून गाडून मोकळा झालोय.
हा हा म्हणजे गाडून मोकळा आलेलं आहे आता त्याची का त्यावरती माती बिती टाकून आपण ओके करतोय.
हा, आणि असा ब- बाजून थोडा गोल खड्डा मारणार आहे, कारण पावसाचं पडलेलं पाणी ते त्यात राहिलं पाहिजे, नाही तर सगळं हे उतार आहे, उतारातून खाली जातं सगळं.
हा आणि तुम्ही विचार करता संदेश भाऊ असे का दिसतात, भाई झोपले होते, झोपून उठून आले.
झोपून आलोय मी, आजारी आहे तरी पण अं,
हा झोपला होता. <laughs>
संदेश भाईंना पोरगा झालाय, त्यांना शुभेच्छा द्या तुम्ही.
आता या
हा संदेश भाऊंना पोरगा आलाय.
मित्रांनी आणलं उठून, बोलतात आता चल आता तुझ्याशिवाय काम होणार नाही, म्हणून आम्ही आलो आता झाडं लावायला.
आणि आता आपण वरती चाललोय, थोडंसं वरच्या साईडला पण एक झाड लावून टाकू ना त्यासाठी, म्हणजे खालच्या साईडला थोडीशी ते गुरं वगैरे येतात, म्हशी वगैरे आहेत, त्या खातील, म्हणून आपण थोडंसं हा थोडंसं एक सेफ जागेवर लावू.
खूप जागेवर लाव.
पाण्याचं काही टेन्शन नाही, पाण्याचं आता चार महिन्यात ते वाढतील, म्हणजे दिवाळीपर्यंत आपल्याला त्याचं टेन्शन नाही राहणार. पण दिवाळीच्या नंतर आपण पाणी टाकण्याचा प्रयत्न करू. आणि हा जर तुम्ही जर हा ब्लॉग बघत असाल ना तर प्लीज, म्हणजे ज्या ठिकाणी आता आम्ही तर जिकडे झाडं आहेत तिकडे लावतोयच, पण जर तुम्ही कुठं पण फिरायला जात असाल ना तर त्या ठिकाणी जाताना एक झाड घेऊन जा प्रत्येकाने. आणि असे आपण बरेच जण आहेत, तर आपण ब्लॉगिंगसाठी इकडे तिकडं भटकत असतो, ट्रॅकिंगला म्हणा किंवा कुठं पण जाताना एक झाड तरी घेऊन जा आणि एखाद्या सेफ ठिकाणी लावून टाका. जगणं वाचणं त्याच्या हातात आहे, जगलं तर ठीक, नाही जगलं तरी ठीक आहे, हरकत नाही, पण लावण्याचं काम काम आपलं आहे.
कुणाला खूप वाटत आहे, कुणाला खूप वाटत आहे,
प्रयत्न करणं आपलं काम आहे.
हा प्रयत्न करत राहायचं.
कुणाला आपला खूप वाटत आहे, त्यामुळे झाडं
हा,
दम लागतोय, दम लागण्याचा प्रॉब्लेम
लावणं आवश्यक
या स्पॉटवर येऊन दम लागलाय.
चालू आहे.
हाईट बघा किती
हे सीन.
एवढं वर.
आणि आता आपण जागा शोधतोय झाड लावण्यासाठी. वॉटरफॉलचा व्ह्यू बघा, सर्वात जास्त फेमस वॉटरफॉल आहे हा. म्हणजे इकडं जास्त रिस्की वगैरे काही नाही. प्लॅन चाललेला आमचा एकदम असं टॉपवरती जायचं, कारण की दरवर्षी आपण जातो त्याकडं. यावर्षी बघू पुढच्या रविवारी आपण गेलो तर. आणि आपल्याला सेकंड लोकेशन भेटले दुसरं झाड लावण्यासाठी. संदेश भाऊ थोडीशी मेहनत करतात आधीपासूनच, आपण तोपर्यंत सेटअप करत होतो. बरं झालं संदेश, है ना?
हम्म, बस झालं.
मोबाईल तिकडे लावतो ना.
राहू दे अशी पाणी बसून बसून.
आपल्याकडे काय आजचा प्लॅन बिन नव्हता का आज आपल्या झाडं लावायचे, फक्त आपण फेरफटका मारायला आलो. जाता जाता रस्त्यात म्हणजे अशी पडलेली झाडं दिसलीच आपल्याला, आता ती तिथं ते आली नसती म्हणून आपण तिथली उचलली आणि इकडे लावायला आलोय. लास्ट टाइम पण लावली होती, पण लास्ट टाइम आपण आहेत ना ती त्या साईडला लावली होती, एकदम वरच्या साईडला. तिकडे सेना असं झाला तर ती आग बनवायला लागल्यामुळे नंतर ती त्यांना वाफ लागली आणि ती मेली, बऱ्यापैकी जगली होती पण ती. आता म्हणून आपण थोडंसं इकडे लावतो, कारण की इकडं वनवा वगैरे काही लागणार नाही आणि छोटं छोटं गवत आहे. आणि आपण जेव्हा पण आता संडेला आपण येतोच थोडीशी साफसफाई करत जाऊ, एवढं काय त्यात.
रिस्की रिस्की आहे. रिस्की असं आहे का इथून थोडंसं स्लिप स्लिप होत आहे, स्लिप होत आहे आणि जास्त यांच्यापेक्षा जास्त वाटतं मला भीती वाटते, कारण की बेकर्स काम आहे आपला, म्हणून आपण यांच्या पाठी राहायचं. म्हणजे पडलो जरी आपण ना ते आपल्याला घेतील. काय विषय.
आणि आमच्या अंगावर यायला पाहिजे तुला.
आणि बघा कशी हळूहळू चालले, टुकू टुकू दमा दमानी.
त्यांना शेवळ्याची भाजी दाखव, हात लावून दाखव, हात लावून.
आणि इकडं
शेवळ्याची भाजी बघून घ्या, अशी असते.
ये ये शेवला, ये शेवला हे, चल चल शेवला, चला. हे व्ह्यू
हे डॉक्टरचं कडाचं नाव सांग आपल्या.
टाकल्याची. हे गिर गर्दन घाट, गिर गर्दन घाट बघू शकता तुम्ही.
ओ दिन जिंदगी का आखिरी दिन होगा क्या
काजूचं झाड.
तुम्ही दांडा घेतला सफेदवाला
हुआ.
आणि आता आपण आपला एक कॅमेरा आपण तिकडे लावलेला आहे आणि आता आपल्याला या अडचणीत लावायचं आपल्याला का.
आणि ही ती झाडं आंब्याची.
हां, आणि आता आपला किती झाड आहे? तिसरं तिसरं चौथं चौथं झाड आहे, चौथं झाड आहे.
हे आता तिसरं चौथं झाड आहे. हे ह्यातलं चौथं झाड घेणार आता मी लावायला.
हां बस चौथं झाड लावलं आहे आपण. आणि याच्यामध्येच टाकून देऊ, कारण असं आहे की आता आपण जे बाकीचे लावलेत ते बाहेरच्या बाहेरच्या साईडला लावलेत, कारण की जर आपण तिकडं जर सगळ्या गोष्टी जर तिकडं लावलं ना, इथं येतात इथं येतात आपल्या म्हशी वगैरे येतात, त्या म्हशी खातील, खाल्ल्याच्यामुळं मग आपल्याला परत लावून मतलबच होणार नाही त्या गोष्टीचा.
फांद्या तोडून येतो.
कोणतं होतं
म्हणून आपण त्याच्या आतमध्ये टाकतो, कारण की जेणेकरून ते कोणी खाल्लं नाही पाहिजे किंवा कोणाला दिसलं नाही पाहिजे, परत झाड उपटलं किंवा काही जरी झालं आपण लावतोय तर ते जगलं पाहिजे. आणि बहुतेक माझ्या मते तर आपण त्या अशा गोष्टीमध्ये लावतो ना जिथं जालकुडीमध्ये आहे तर तिथं ते सेफ राहील. मग लावून टाकू.
झाड एकदम सुरक्षित.
इकडून घ्या का, इकडून घ्या.
आपला चालेल, आपलं पण खड्डा पण बारीकच आहे. मस्त.
हम्म.
हलका हलका आपला.
तुम्ही पाहू शकता, हा इथं आम्ही चौथा किती चौथा का पाचवा चौथा झाड लावला आहे आंब्याचा.
चौथा चौथा
आणि सीन असा आहे, आता आपण झाडं असे आठ ठिकाणी काय लावले म्हणजे ते कुणाला दिसलं नाही पाहिजे, म्हणजे असं ते काय बोलतात बकऱ्या किंवा गाई वगैरे म्हशी वगैरे त्यांच्यासाठी.
गाया.
आणि छोटंसं झाड आहे आणि काही खतपाणी त्यांना भेटत राहील. हे काय गवत बिवत पडलेलं असते नाही सर्व, ते नंतर तिथं जातं.
हम्म.
आता हा झाड तुम्ही बघू शकता, एवढं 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 मोठं वाढलंय. हा एक बघा काजू झाड आहे, केवढं आता कसला वाढलाय तो. काय नाही, असं नाही नाही तिथे टाकून द्यायची म्हणजे ते येऊन जातात. चला घ्या.
आणि शिवाय
झालं तर आपण आता हे जंगल वगैरे फार सगळं फिरून फिरून आलोय. आपली झाडं होती चार छोटी छोटी, प्लॅन वगैरे काय नव्हता आपला झाडं लावायचा, पण तरी पण आपल्याला भेटलीच रस्त्यात म्हणून आपण लावून टाकलेली आहेत. संदेश हां हां
आली लहर तर केला कर.
हा,
आलेला म्हणून केला कर. झाडं लावण्याचा आपला ब्लॉग येणारच आहे नंतर, पण आज आपण फक्त असं फेरफटका मारायला गेलो, बोललो आता वॉटरफॉल वगैरे चालू झाले म्हणून झालं.
आमचा लहरवरच काम असतं आणि
तर आपण इथंच एंड करू आता. काय घरी चाललो आपण.
आता झाडांना पण पाणी भेटल.
आणि आता हो झाडांनंतर पाणी भेटेल आणि एवढंच होतं, तर घरी चाललोय बस.
धन्यवाद तुमचं.
आणि नाही धन्यवाद नाही.